महाकारुणी तथागत भगवान बुद्ध महान श्रेष्ठसा पवित्र बौद्ध धम्म त्याच त्या बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी भगवंतानी निर्माण केला असतो आदरणीय पूजनीय विभुसंग खऱ्या अर्थाने तो महामा सर्वांना ज्यांनी माणूस बनविला स्वाभिमानाने जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला ताटमालीने जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव मोदी सत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी उपस्थित पूज्य वदंत करुणाबोधी पूज्य वदंत सागर बोधी पूज्य आर्याजी अम्रपाली आणि आपण सर्व उपासक उपासिका माता भगिनी बांधवांना भगवंताने या संपूर्ण विश्वाचा रहस्य एकाच गाथेमध्ये सांगितलं आणि ती गाथा भगवंताने या विश्वाचं रहस्य समजून घेण्यासाठी सांगितलं ज्या ज्या व्यक्तीने ही गाथा समजून घेतली त्या त्या व्यक्तीला संपूर्ण या जगाचा आणि स्वतःचा या स्वतः माणसाला अगदी थोडक्यामध्ये समजून येतं बुद्ध म्हणतात अनिशा वत संखारा उपादवय वय धम्मेनं उप जेतवा निरुजंती ते सम उप सुखो या गाथेमध्ये भगवंत म्हणतात की या पृथ्वी तलावर अशी एकही चीज नाही एकही वस्तू नाही एक एकही जीव जंतू नाही की एकही मानव नाही की ती कायम टिकण्यासाठी तयार झालेली आहे जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे मग प्रत्येक वस्तूची या पृथ्वी तलावर उत्पत्ती होत आहे आणि कालांतराने ते लोक पावत आहे प्रत्येक मनुष्य या ठिकाणी जन्म घेत आहे आणि कालांतराने आपापल्या पुण्यक्रमानुसार त्या माणसाचा मृत्यू होत आहे म्हणजे थोडक्यामध्ये भगवंतानी या एका गाथेमध्ये सांगितले की संपूर्ण जग हे नाशवान आहे सर्व जग हे नष्ट पावणार आहे जिथे उत्पत्ती आहे तिथे नाश आहे आणि जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे काकडे बाबांचा मानवी जीवनामध्ये जन्म झाला आज त्यांना आपल्यातून निघून बारा वर्ष पूर्ण झालेली आहे असं झालं का की काकडे बाबा आपल्यातून निघून गेले आणि आपण सर्व नातेवाईक आपण या पृथ्वीवर कायम टिकणार आहोत कारण आपलाही जन्म झालेला आहे ना बुद्धाचा सिद्धांत काय सांगते जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे बाबाचा जन्म झाला होता मृत्यू झाला आपलाही जन्म झालेला आहे आपलाही मृत्यू ठरलेला आहे परंतु हा मृत्यू ज्याच्या त्याच्या पुण्यकर्मावर अवलंबून असते ज्याचं जेवढा लवकर पुण्यकर्म संपलं तेवढ्या लवकर मनुष्य संपत काही काही बालक आईच्या कुशीमध्ये मृत्यू पावतात हे कामात मृत्यू पावतात त्याचं कारण आहे की त्याचं पुण्यकर्म तेवढंच होत काही काही आईच्या कुशीच्या बाहेर निघतात अगदी हसते खेळते होतात काही बालक बालकमस्थेमध्ये वाढतात तर जेवढा पुण्यकर्म होतं तेवढा वर्षापर्यंत तो जगला आणि त्या बालवयामध्ये तो वारला काही काही माणसं लहानाचे मोठे होतात तरुणामध्ये येतात आणि काही लोक तरुणामध्ये वारतात होत म्हणून तेवढ्यापर्यंत झगला आणि त्याच्यानंतर तो वारला काही काही लोक म्हातार वयामध्ये जाऊन वारतात या मृत्यूच्या पाठीमागे त्याचं त्याचा पुण्यकर्म अवलंबून असते आता मी तुम्हाला गण चांगला बोलायलो गण तुम्हाला वंदना दिली तुम्हाला बोलू लागलो प्रवचन होऊ लागलो पण माझं माझा जर पुण्यकर्म आज संध्याकाळपर्यंत संपेल तर मी संध्याकाळपर्यंत संपून जाणार आहे तुम्ही म्हणता बाबा भनती तर दुपारी चांगले होते ना चांगले बोलले ना आम्हाला बोलले ना आमच्या समोर जेवण केलं ना आम्ही वाढवून दिलं ना ते वाढून दिलं जेवण दिलं प्रवचन दिलं वंदना घेतली ते तिथपर्यंत ठीक आहे परंतु माणसाच पुण्य जर संपलं तर त्याला तुम्ही आम्ही कोणी काही करू शकत नाही जसं की दिव्या दिवा लावलेला आहे आणि दिव्यामध्ये वात आहे आणि दिव्या म्हटलं तेल संपलं तर त्याला कोणी काही करू शकत नाही ते ऑटोमॅटिक दिवा विजणार म्हणजे विजणार आहे की नाही तुम्ही वा, नव्हती वादळ नव्हतं दिवा कसं काय विजला दिवा कसं काय घेतला त्याच्यामध्ये तेल नव्हतं ना तेल म्हणजे आपले हे पुण्यकर्म आहे आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये झोपेतून उठलो तेव्हापासून ते, ते रात्रीच्या झोपेच्या क्षणापर्यंत आपण इतके नियमानं न विसरता दररोज आणि दररोज सकाळ आणि संध्याकाळ आपण कर्म केलं पाहिजे आपण सत्कर्म केलं पाहिजे आपण धम्म आचरण केलं पाहिजे आपण माणसाच्या सोबत काय येत नाही बांधाला बांध बांधाला बांध लागून पन्नास एकर जमीन घ्या तुम्ही मजल्यावर मजला मजल्यावर मजला पाच मजली बिल्डिंग बांधा तुम्ही बँकेमध्ये लाखो करोड रुपये सोनं चांदी ऐकलंय महिलांच साध असतो ना कोरमा यज्ञाने काय कानाटे चुपके काय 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 वेळ काय ते सार जागेवर ते काही सोबत येत नाही तुमच्यामध्ये माणसाच्या सोबत येतं फक्त त्या माणसाने केलेलं सत्कर्म पुण्यकर्म या भावाने आपल्या आयुष्यामध्ये शिवर परिधान केलं एवढं तर त्यांच्या धर्मपत्तीला त्यांनी राहिले काय दिवस त्यांनी त्यांच्या परीनं आपल्या आप परीनं त्यांनी दोघांनी खूप छान आचरण केलं काही कारण त्यांना रिटर्न जावं लागलं ला। तो त्यांचा नाव दिला जात परंतु आयुष्यामध्ये दहा दिवस का होईना शिवर भगवंताचं परिधान करणं हे पण याला पण पुण्य लागते आयुष्यामध्ये हे पुण्य कुणालाही लाईना म्हणजे कुणालाही मिळत नाही आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं सत्कर्म करत राहावं पुण्यकर्म करत राहावं धम्म आचरण करत राहावं मला माहिती आहे मला खात्री आहे काकडे बाबांचा पूर्ण परिवार त्यांच्या मुली आहेत नाती आहेत नातवंड आहेत सर्व परिवार धार्मिक आहेत पूर्ण बुद्ध धर्माला वाहून घेतलेला हा परिवार आहे आणि म्हणून नेहमी विकूंच्या सहवासामध्ये राहणं नेहमी भिक्षंना भोजन दानलेलं भिकूंना चिवडान करणं आणि या पवित्र सांगितलं अनंत विद्वान बौद्ध पदस्पर्शाने पावन आणि पवित्र झाली आहे अजिंठा आणि लेणी कोरण्याच्या अगोदर या परिसरामध्ये अनंत विद्वान बौद्ध भिक्षू वावरले समोर जे डोंगर दिसते ना या डोंगराला त्यांनी तपासलं त्या डोंगराला त्यांना पक्का दगड मिळाला नाही त्या डोंगराला पक्का दगड न मिळाल्यामुळं त्यांना तिथे बुद्धाचं जीवन चरित्र लेण्या कोरता ले आल्या नाही आणि इथून अगदी सात किलोमीटर अंतरावर वेरुळ गाव आहे त्या वेरुळ गावाच्या पूर्व बाजूला जो पहाड आहे त्या पहाडामध्ये त्या दगडावरती त्यांनी बुद्धाच्या लेण्या कोरल्या बुद्धाचं जीवन चरित्र कोरलं ती जगामध्ये आज प्रसिद्ध आहे लोक लाखो रुपये खर्च करून विमानाला खर्च करून अवमानला येतात आणि अवमानला येऊन पहिले त्या वेरुळ लेणीला भेट देण्यासाठी येतात तर जगातून लोक या वेरुळ लेणीसाठी येतात त्या अनंत विद्वान बौद्ध परिसरामध्ये नेच्या एवढंच नव्हे तर बाबासाहेब जेव्हा औरंगाबादवरून कन्नडला चालले होते तेव्हा बाबासाहेब या भूमीवर आलेले आहेत या गावामध्ये दुर्गाजी घाटे म्हणून एक उपासक होते त्यांच्या इकडे जुन्या काळामध्ये पस्तीस एकरचा पेरूचा भाग होता आणि बाबासाहेब इथून या रस्त्याने पुढे चालले म्हणून त्यांनी असे एक टोपलीभर भर पेरू आणले आणि बाबासाहेबांनी त्याचं एक पेरू उचलला आणि बाकी सर्व कार्यकर्त्यांना पेरू वाटून द्यायला लावले आणि बाबासाहेब इथून म्हणून कन्नडच्या सभेसाठी बाबासाहेब इथून गेले म्हणजे बाबासाहेब हयातीमध्ये असताना सुद्धा बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन आणि पवित्र झालेली आहे एवढंच नव्हे तर दोन हजार पासून या ठिकाणी विशाल अशा बौद्ध धर्म परिषदेचं आयोजन आपण करत असतो फेब्रुवारी महिन्यामध्ये माघ पौर्णिमेला आपण धर्म परिषदेचं आयोजन करतो या धम्मपरिषदेच्या निमित्ताने सुद्धा देश विदेशातील बौद्ध भिक्षू त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर येत असतात कुठं राहिलं जपान कुठं राहिलं थायलंड कुठं राहिलं श्रीलंका तिबेट भूतान आहे की नाही अमेरिका अमेरिकेचे पण भिकून आले होते या ठिकाणी भिकू पण आले होते म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की जगातील विद्वान बौद्ध भिकूंच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन पवित्र झालेली आहे आणि दोन साली बाबासाहेबांच्या अस्थिकलश या ठिकाणी कायमस्वरूपी या सेंटरला आपल्याला दान मिळालेले आहे अखिल भारतीय भिकू संघाचे प्रचार मंत्री प्राध्यापक ज्यांचं महास्या अगोदर आषाढ पौर्णिमेच्या पाच सहा दिवसा अगोदर त्यांनी दोन हजार चौदा साली या सेंटरसाठी बाबासाहेबांच्या अस्थि कलश कायमस्वरूपी दान दिलेला आहे आणि म्हणून सहा डिसेंबरला मोठ्या प्रमाणावर लोक या ठिकाणी बाबासाहेबांच्या अस्थिच बंधन करण्यासाठी या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून लोक येतात ज्या लोकांना गर्दीचा प्रवास जमत नाही रेल्वेचा प्रवास जमत नाही तिथे मुंबईला तीन तीन चार चार किलोमीटर लांब नंबरला उभं राहून राहून दर्शन करणे शक्य नाही अशी लोक मात्र आता महाराष्ट्रातून लोक पटांगणामध्ये जागा मागत नाही असे नंबर लावून दर्शन करण्यासाठी बाबासाहेबांच्या आस्थिंचं दर्शन करण्यासाठी या ठिकाणी लोक येत असतात अशा बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने भूमी ही पवित्र झालेली ही भूमी आणि बाबासाहेबांच्या अस्थिलशाने सुद्धा ही भूमी पावन पवित्र झालेली आहे भूमीमध्ये आज काकडे बाबांचा बावीस सात बारावा पुण्य तृतीचा कार्यक्रम या ठिकाणी आज संपन्न होत आहे निश्चित या बाबांचं काहीतरी कुशल कर्म आहे सत्कर्म आहे की त्यांच्या आज पुण्य दृतीला एक एक नाईन तीन तीन नाईन चार चार शिवरधारी आज उपलब्ध आहे लोकांना आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस तारीख तारीखसुद्धा देऊनसुद्धा भत्तीची मिळत नाही परंतु या बाबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आज चार आज चार चारे या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि या पवित्र भूमीवरती त्यांचा आज पुण्यतिथीचा कार्यक्रम होत आहे आणि म्हणून निश्चित त्यांच्या चार महाभूत आणि पाच उपादान स्कंद आणि त्यांनी केलेल्या त्यांच्या जीवनामधल्या ज्या काही कुशल कर्म आहेत या कुशल कर्माला त्यांच्या चार महाभूत आणि पाच उपादान स्कंदांना एक सुगती मिळण्यासाठी हे फार मोठा पुण्य लाभ होणार आहे आणि म्हणून आजच्या मंगल प्रसंगी आपला जास्त वेळ घेता बाबांच्या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी गणतीजींसाठी जे काही शिबिर आणलेलं आहे हस्त परिष्कार आणलेले आहेत काही फळ आणलेले आहेत हे सर्व परिवाराकडून भिक्पू संघाला ते आ, दान केल्या नाही या ठिकाणी वंदन करायचं आहे फुलं थोडी कमी आहेत एक एक पाकळी घ्यायची बुद्धाला अर्पण करायची दुसरी एक फुलाची पाकळी घ्यायची बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करायचे आणि तिसरी फुलाची पाकळी घेऊन ज्यांचा आज आपण बाराबाई पुण्यतिथी संपन्न करता असे कालकथित बंसी काकडे या बाबांच्या प्रतिभला पुष्पार्पण करायचे वंदन करायचं आणि सर्वांचं वंदन झाल्यानंतर या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केलेली आहे सर्वांनी भोजन करावं अशी सर्व पाकडे परिवाराकडून सर्वांना विनंती आहे तर सर्वांना सूचना आहे की आपण हे ती वर पद्धतींना प्रसंगाला ताण द्यावं अस्पक्षर आहेत मला अस्पताल వికు సంగస్ తిమం దుతి అంపి తతి అంపి ఇమం వికు సంగస్ చివరం అఠా పరికారం అఠా దానం పలదానం నేమం మంతి జి అభి ఆంచా తేర్యా స్పాసతి న� వినంతిం సరదా రీరతా